हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आहे रविवारचा दिवस आणि भरपूर उशिराच मी उठलेले आहे. खरं तर सहा वाजताच मला जाग आली होती. इतर दिवशी सहा वाजता उठायचं म्हणलं ना की खरंच अजिबात उठू वा उठू वाटत नाही. पण आहे ना आज मला सकाळी सहा वाजता जाग आली होती, पण काय करायचं म्हणून मी गपचूप अंथरुणामध्ये पडून होते आणि आता उठलेली आहे. आता दिवसभराचं सगळं रुटीन कसं कसं असतं ते तुमच्यासोबत शेअर करते. चला बाहेरचं वातावरण तुम्हाला एकदा दाखवते. बाहेर पाऊस तर चालूच आहे बारीक आणि खूप जास्त सुंदर फुलं आलेली आहेत. चला, रविवार म्हटलं ना बऱ्यापैकी आळसाचाच दिवस असतो. काहीही कामं असतील ना शनिवारी करायची, ती प्रत्येक कामाच्या वेळी असं वाटत असतं की चला जाऊ दे, उद्या तर रविवारच आहे ना, उद्या सगळी काही ते कामं पूर्ण करून घेऊ. आणि रविवारचा दिवस आहे ना कसा उजडतो आणि कशी संध्याकाळ होते ना अजिबात समजत नाही. थोडंसं दूध शिल्लक होतं कालचं, ते एक साईडला तापायला ठेवलं आणि रविवारी मी तुमच्यासोबत काहीतरी स्पेशल रेसिपी शेअर करते असं बोललेच आहे. तर म्हणलं आज ना तुमच्यासोबत मस्त अशी छोल्याची भाजी, चपाती आणि भात अशी रेसिपी सगळी शेअर करावी. त्याचसाठी आहे ना काल रात्रीच मी थोडेसे छोले भिजत टाकले होते आणि तेही खूप छान भिजले होते. चला व्हिडिओ करते ना त्याचा नक्कीच मला फायदा व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण प्रत्येक रविवारी व्हिडिओच्या नादाने का होईना मी स्वतःच्या केसांना ऑइलिंग करायचं अजिबातही विसरत नाही. शनिवारी रात्री करायचं असतं पण मी ते थोडंसं टाळाटाळ करते, कारण मी मेथी वगैरे टाकते ना मग त्याचा प्रचंड वास येतो. त्यामुळे मग सकाळी उठल्या उठल्या ना रविवारी सगळ्यात पहिलं काम करते की मस्त अशी केसांना ऑइलिंग करून घेते. तेलामध्ये मस्त असे कढीपत्ता आणि मेथीचे दाणे टाकून घेतले. प्रत्येक वेळेसच ना मला वेगवेगळी काही रेमेडी फॉलो करणं होत नाही आहे, कारण मी ना आठवडाभर विसरूनच जाते जे काही शोधायचं असतं. आणि ज्या पण रेमेडी मी ऐन टायमिंगला बघते ना शनिवारी किंवा रविवारी सकाळ सकाळी, त्या रेमेडीमधलं नक्कीच काही ना काहीतरी घरामध्ये अवेलेबल नसतं. पण आहे ना मेथी आणि कढीपत्ता कंटिन्यू घरामध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे मी प्रत्येक वेळेस तोच यूज करते. पण आहे ना कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे ना प्रत्येक कामामध्ये, ते यातून लक्षात यायला लागलं आहे आणि खरंच केसांना ना थोडा थोडा फायदा दिसायला लागला. चला केसांना ऑइलिंग वगैरे करून झाल्यानंतर ना बरेचसे कपडे धुवायचे बाकी होते, ते सगळे धुवून टाकले. टाकताना अजिबातही शूट वगैरे केलं नाही, कारण की प्रचंड पाऊस पडायला सुरुवात झालेली होती. प्रत्येक रविवारी ना एक गोष्ट मी ठरवलेली आहे की ज्या ज्या दिवशी केसांना ऑइलिंग करेल ना त्या दिवशी एक काहीतरी स्किन केअरची रेमेडी पण फॉलो करायची. आणि त्याचंही प्रत्येक वेळेस हेच होतं आहे की मी आठवडाभर काही जे काही रेमेडी वगैरे असतात ना ते बघायचं विसरून जाते आणि जे ऐनवेळी बघते ना त्यातली एखाद दुसरी गोष्ट तर घरामध्ये अवेलेबल नसतेच. पण आहे ना माझी स्किन खूप जास्त ऑइली आहे आणि त्यासाठी ना मुलतानी माती आणि रोज वॉटर आहे ना हे तर बेस्ट आहेच. त्यामुळे आहे ना मी आत्ता सध्या तरी प्रत्येक रविवारी आहे ना मुलतानी माती आणि रोज वॉटरचा यूज करते. हे असलं वेड ना मला खरंच अजिबातही नव्हतं. लग्नाआधी थोडंफार तरी असायचं, पण लग्न झाल्यापासून आहे ना असलं वेड अजिबातच राहिलं नव्हतं. मी अजिबातही असं काही करत नव्हते, पण ते काही अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाही आहे. प्रत्येकाने ना थोडं तरी सेल्फ केअर रुटीन फॉलो केलंच पाहिजे, कारण की त्याने ना खूप जास्त रिलॅक्सिंग आणि फ्रेश वाटतं. आता चेहऱ्याला मुलतानी माती लावली आहे म्हणल्यावरती दहा पंधरा मिनटं तरी मला काहीतरी टाईमपास करायचाच होता. त्यामुळे म्हटलं चला जे काही नाश्त्याचे थोडेफार भांडे होते ना ते सगळे व्यवस्थित धुवून घेतले. चला बराच वेळ बराच टाईमपास करून झाल्यानंतर आहे ना दारामध्ये मी बघत होते एक आठवडा झालं की माझं ॲलोवेराचं प्लांटसुद्धा खूप जास्त छान ग्रो झालं आहे आणि त्याची पानंसुद्धा प्रचंड मोठी मोठी झाल्यात. म्हटलं चला आपण लावलं होतं कशासाठी, आपल्यासाठीच ना, मग त्याचा छान असा यूज पण करून घेऊया. म्हणून एक पान तोडून आणलं आणि केसांना मस्त असा ॲलोवेरा पण ॲप्लाय केलं. सगळं झाल्यानंतर आहे ना मस्त अशी आंघोळ केली आणि बराच वेळाने मग हे मी शूट करत होते. केसांना बराच वेळ टॉवेल तसाच ठेवला होता, कारण की मी आणि सचिन आहे ना घरातली सगळी साफसफाई करायला काढली होती. हॉल तर आम्ही टोटली साफ करून घेतला, कारण की गादी पण आता छान पद्धतीने वाळली आहे. बरेच दिवस झाले गादी उचलून वगैरे सुद्धा काही झाडून घेतलेलं नव्हतं. रोज मी त्याच्या बाजूनेच फक्त झाडून घेत असते, पण आज सचिन घरी आहे म्हणल्यावरती त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला. त्यांच्याकडून गादी वगैरे सगळं उचलून घेतलं आणि मस्त अशी दोघांनी मिळून सगळी साफसफाई करून घेतली. अर्धा पाऊण तास गेला पण हॉल पूर्णपणे स्वच्छ झालेला होता. मागं खुर्ची इग्नोर करा, कारण त्यामध्ये फक्त दोन पिशव्या ठेवल्या होत्या, त्या मला घडी करून आहे ना लेफ्टवर ठेवून टाकायच्या होत्या. एवढंच काही ते काम बाकी राहिलं होतं. बाकी आज आहे ना रविवार असूनसुद्धा आंघोळीच्या आधी बरीचशी माझी कामं उरकली होती, कारण की लास्ट संडेला ना तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल की ज्यामध्ये ना मी बटाट्याचा पराठा बनवला होता आणि लास्ट मुमेंटला मला इतकी जास्त भूक लागली होती ना की अक्षरशः माझं पूर्ण अंग कापायला सुरू झालं होतं आणि इतका उशीर झाला होता माझ्या स्वयंपाकाला. त्यामुळे यावेळेस ना मी ठरवलंच होतं की जो काही स्वयंपाक आहे ना तो जास्तीत जास्त लवकर करून घ्यायचा आणि संडेचं सगळं जे काम आहे ना ते लवकर पूर्ण करायचं. आज सगळं काम झाल्याने मूडही छान होता, त्यामुळे अंघोळ झाल्यानंतर मस्त असं फ्रेश आवरून घेतलं आणि त्यानंतर छान अशी देवपूजा करून घेतली. घरातला हा कॉर्नर जेव्हा फ्रेशपणे देवपूजा वगैरे केलेली असते ना त्यानंतर खरंच घरात खूप जास्त वेगळंच पॉझिटिव्ह आणि फ्रेश वाटायला सुरू होतं. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाकालाही सुरुवात केली होती, कारण आज मला अजिबातही वेळ होऊ द्यायचा नव्हता स्वयंपाकासाठी.
मस्त असे कुकरला छोले जे भिजत घातले होते रात्रभर त्याच्यामधलं दोन तीन शिट्ट्या करून घ्यावा, म्हणजे ते एकदम व्यवस्थित शिजतील. छोले कुकरला लावतानाच मी त्यामध्ये पूर्ण भाजीला जेवढं मीठ टाकणार होते ना तेवढा एक चमचा मीठ आहे ना मी छोल्यामध्येच टाकून घेतलं होतं, म्हणजे छोल्याच्या आतपर्यंत व्यवस्थितपर्यंत मीठ जाईल. एक साईडला कुकर लावून घेतला आणि त्यानंतर मी लगेचच मसाल्याची तयारी करायला सुरुवात केली. मसाल्यामध्ये मी थोडंसं खोबरं चिरून घेतलं, त्यानंतर थोडासा लसूण सोलून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर. पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की आठवड्याभराचं ना कुटही संपलेलं होतं. मग म्हटलं चला भांडं ओलं करण्याच्या आधी आहे ना आठवड्याभराचं कुटही बनवून ठेवावं. कामात कामं अशी दोन तीन कामं एकसाथ केली ना तर कामं पण पटापट होतात. लगेचच आठवड्याभराचं कुटही बनवून घेतलं मी आणि त्यानंतर आता मी भांड्यामध्ये मसाला बारीक करणार आहे. मसाल्यामध्ये ताटात दिसणारे मसाले आणि त्यानंतर मला आठवलं होतं की एक कढीपत्त्याचं पानही होतं माझ्याकडे, ते टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे वगैरे टाकून घेतले होते. मसाला मस्त असा बारीक करून घेतला. कोथिंबीर थोडी जास्तच टाकली होती कारण कोथिंबीर माझ्याकडे टिकत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर घेतली ना की पटापट भरपूर भरपूर टाकून आहे ना संपवून टाकते.
आणि त्यामुळे.
जरा मसाला थोडासा हिरवा दिसतोय. त्यानंतर दोन कांदे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आणि भाजी फोडणी द्यायला लगेचच सुरुवात केली. आता तुम्हाला तर माहितीच आहे स्वयंपाक करताना ना मी अशी कोणतीही स्पेसिफिक रेसिपी फॉलो करत नसते. जशा गोष्टी हाताला येत असतात ना तशा मी त्यामध्ये टाकत असते. थोडासा अंदाजाने गोष्टी करते कारण की आता बराच दिवस झाले स्वयंपाक करते आहे, त्यामुळे स्वयंपाकाचा चांगलाच अंदाज आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्ट जास्त मोजून मापून मला टाकाव्या लागत नाही. आता तेलामध्ये कांदा टोमॅटो परतून घेतला आहे, त्यामध्ये एक तमालपत्री टाकलं, त्यानंतर हळद आणि एक गरम मसाला किंवा कोणताही तुमच्याकडे जो थोडासा स्पायसी मसाला असेल तो टाकून घेतला. त्यानंतर थोडेसे जिरे टाकून घेतले, मस्त असा मसाला परतून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा मिरचीपूड टाकून घेतली. खरं तर चटणीचेच मी बनवणार होते छोले, पण म्हटलं चला आज रविवार आहे तर थोडंसं स्पायसी खाल्लेलं चालतं आहे म्हणून थोडेसे सगळेच मसाले वगैरे टाकून येणार थोडंसं स्पायसी आणि मसालेदार जेवण बनवत होते. मिरचीपूड टाकून थोडंसं सगळं भाजून घेतल्यानंतर जो आपण बनवलेला मसाला होता ना मिक्सरला तो टाकून घेतला आणि छान असं सगळं पाच मिनटासाठी परतून घेतलं. मसाल्यांची मस्त एक वाफ काढून घेतली, छान तेल सुटलेलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये छोले टाकून घेतले. इतकी जास्त सिम्पल रेसिपी फॉलो केली, अगदी पाच मिनटामध्ये माझे छोले फोडणीला घालून झाले होते. तरी सचिन मला म्हणत होते एवढ्या वेळात आहे ना चायनीजवाल्याने पाच वेळा चायनीज बनवलं असतं. त्यांना मी सांगितलंच होतं की चायनीज तुम्ही बाहेरून खाऊन या, छोले जे काही बनवते आहे ना ते मी फक्त माझ्या एकटीसाठी बनवते म्हणून. सोडा, चेष्टेची गोष्ट आहे, पण ते इतकं माझ्या मागे किरकिर करत होते ना की झालं का झालं का म्हणून.
कारण की इतकी गडबड करूनही आजही स्वयंपाक करायला ना दुपारचा एक दीड वाजला होता. कितीही रविवारी कितीही पळापळ केली ना तरी स्वयंपाक करायला मात्र मला उशीरच होतो. भाजीकडे बघून आहे ना मला समजतच नव्हतं की भाजी कशी बनली आहे. त्यांना बोलवून घेतलं, त्यांनी बघून आहे ना मस्त झाली आहे म्हणल्यानंतर आहे ना मला बरं वाटलं. कन्सिस्टन्सी थोडी पातळ करू की एकदम घट्टच ठेवू ना, ह्यातच कन्फ्युजन झालं होतं. त्यांना विचारलं अशीच असू दे ना, ते हो बोलल्यावरती मी म्हणलं चला ठीक आहे. काय झालं होतं माझ्याकडून आहे ना, मी पहिले छोले भिजत घातले होते त्यामुळे ते पूर्ण भिजले होते. त्यानंतर मी ते उकडले होते, त्यामुळे ते पूर्ण उकडले गेल्यानंतर आहे ना मी त्यामध्ये पाणी टाकलं, पण पाणी काही शोषून घेतलं जात नव्हतं, त्यामुळे थोडेसे छोले ना पातळ झाले होते. आणि मी विचार करत होते की अशीच कन्सिस्टन्सी असू दे की थोडीशी घट्ट करू, त्यासाठी त्यांना बोलवून घेतलं. थोडीशी घट्ट करायची होती मला, त्यामुळे फुल गॅस केला आणि थोडंसं पाणी आटवून घेतलं. लगेचच दुसऱ्या साईडला चपातीचं पीठ भिजवायला घेतलं. मस्त असं पीठ भिजवल्यानंतर एक पाच दहा मिनटं ठेवायचं होतं मला, म्हणजे त्यानंतर आहे ना चपात्या खूप जास्त मऊ आणि छान होतात. भाजी आणि भाताचा दोन्हीही गॅस अजून चालूच होते, त्यामुळे म्हटलं चला पाच दहा मिनटं तेवढेच कणिकही मुरण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत ना तुम्हालाही भाजीचा फायनल लुक दाखवून घेते. खूप जास्त छान भाजी झाली होती. त्यावरती थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून मस्त गार्निश करून घेतली आणि मसालेदार छोले तयार झालेले होते. अगदी हॉटेललाही मागं टाकतील ना इतके सुंदर छोले झाले होते. मसाला मी थोडासा जास्त केला होता, पुढच्या वेळेस करताना थोडासा कमी करेन. त्यानंतर मी माझी माझी चपात्या करत होते आणि त्यानंतर लगेचच ते आले आणि मला बोलले मी तुला चपात्या भाजण्यासाठी मदत करतो म्हणून. आजकाल आहे ना एक नवीन काम त्यांना आवडायला लागले, ते म्हणजे चपाती भाजायचं. आणि इतके जोक मला सांगत होते ना, ते इन्स्टाला रील्स बघून आले होते आणि ते रील्स मला काय काय सांगत होते आणि प्रचंड आम्ही हसत हसत आहे ना सगळा स्वयंपाक वगैरे पूर्ण करून घेतला. चला व्हिडिओच्या नादाने ना खूप छान मेमरीज माझ्याकडे कलेक्ट होत आहेत. भविष्यात जाऊन जेव्हा मी हे व्हिडिओ बघेन ना मला खूप जास्त छान वाटेल. या घराबद्दल असतील किंवा आमच्या दोघांच्या छान अशा संसाराबद्दल असतील, खूप छान मेमरीज माझ्याकडे कलेक्ट होत आहेत. आणि मी त्यांना छान शिकवत होते की कशी चपाती भाजली पाहिजे, पण ते मला बोलत होते की तू काही मला शिकवू नको, तू जर मला असं शिकवत राहिलीस ना तर मी काही काम नाही करणार, मी बाहेर निघून जाईन, मला माझ्या मनाप्रमाणे करू दे. म्हणलं चला मनाप्रमाणे करा, फक्त चपाती पूर्ण भाजा इतकंच काय ते. मस्त असं हसत हसत स्वयंपाक केला, छान जेवून घेतलं आणि त्यानंतर आहे ना संध्याकाळ झाली होती. संध्याकाळी आहे ना मस्त असा चहा बनवत होते आणि दुपारच्या ना दोन चपात्या शिल्लक होत्या. आज मी थोड्याशा जास्तच बनवलेल्या होत्या त्यामुळे दोन शिल्लक होत्या. आणि आज आहे ना माझ्या दिरांचा भैयांचा बड्डे होता, त्यामुळे आम्ही तिकडे जाणार होतो. त्या दोन चपात्या मी विचार करत होते की तिकडे घेऊन जायचं, पण ते मला बोलले मस्त असे तूप लावून चपात्या भाज, आपण चहासोबत खाऊ. आणि चक्क मला आठवतही नाही आहे की शेवट मी चहा चपाती कधी खाल्ली होती, पण आज बऱ्याच दिवसांनी मस्त अशी चहा चपाती खाल्ली. दुपारीच आहे ना भाजीचे जे टेम्पो असतात ना ते आलं होतं दारामध्ये, तेव्हा त्यांनी आहे ना एक कोथिंबीर आणि एक मेथीची पेंडी घेतली होती आणि तीच मला व्यवस्थित निवडून ठेवायची होती. तीही घेऊन आहे ना मी या कट्ट्यापाशीच येऊन उभी राहिले होते. मला तर आहे ना खरंच आत्ता हा व्हिडिओ एडिट करताना असं वाटतं आहे ना की मला ना त्या किचन कट्ट्याशी इतकी जास्त अटॅचमेंट झाली आहे ना की कोणतंही काम असू दे पण मला पहिला तो किचन कट्टा साफ स्वच्छ लागतो आणि मी सगळ्या कामं तिथंच करत असते. माझा दिवसातला कित्येक वेळ आहे ना मी ह्या किचनमध्ये घालवत असते आणि मला ना किचनशी खूप जास्त प्रेम व्हायला लागलेलं आहे. सोडा, आपल्याला आयुष्यभर तर फक्त किचन किचन करायचं नाही आहे, हां, पण किचनवर ना खूप जास्त प्रेम व्हायला लागले. अगदी टिपिकल मी झालेले आहे, संसार संसारिक बाई असते ना तशी. आणि मला कोणी असं म्हणलं ना तरीही मला राग येणार नाही. पण आजकाल आहे ना ऑनलाईन शॉपिंग वगैरे करण्यासाठी कोणतंही ॲप उघडलं ना तर त्यावरही ना मी किचनचे काही इसेन्शियल्स वगैरे असतात ना तेच बघत असते. कारण की आपण एखादं काम जर रेग्युलर करत असेल ना तर त्यातल्या लागणाऱ्या वगैरे गोष्टी असतात ना माहीत नाही, आपोआपच आहे ना त्याच्यावरती प्रेम यायला लागतं. सगळी भांडी वगैरे ना ती माझी आहेत ना, त्यामुळे मला त्यांच्यावरती खूप जास्त प्रेम आहे. मी या घरामध्ये राहायला येऊनसुद्धा जवळजवळ आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे ना आणि इनमीन छोट्याशा दोन खोल्या आहेत आणि त्यातला जास्त वेळ मी किचनमध्ये असते, त्यामुळे या घराशी आणि किचनशी पण थोडंसं जास्त अटॅचमेंट व्हायला सुरू झालेली आहे. असो, कधी ना कधी आपल्याला हे सगळं सोडून आहे ना मस्त दुसऱ्या घरामध्ये जावंच लागेल. आणि हा व्हिडिओसुद्धा प्रचंड मोठा होत आहे आता, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. त्यानंतर काय आम्ही फक्त भैयांच्या बड्डेला वगैरे गेलो आणि घरी यायला खूप जास्त लेट झालं, रात्रीचे अकरा वाजले. तिकडे काही शूट करायला मिळालं नाही, तिकडे लाईटच नव्हती. त्यामुळे हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही मला नक्की सांगा. चला भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.